घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar builders and developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांना जिल्ह्याचा विकास आणि जनतेचा विकासामध्ये रस नसून ते आज या ठिकाणी परप्रांतीय लोकांना, मग ते ठक्कर असून दे, कन्सल कन्सल असून दे, हे सर्व लोकांना या ठिकाणी आणून ज्या गरीब जनतेच्या जागा लुबाडण्याचं काम एक डॉक्टर करतो आहे, त्या डॉक्टरला पाठिंबा पालकमंत्र्याचा आहे. या डॉक्टरच्या माध्यमातून दाबोसमध्ये पण झालेल्या जी केस झाली ती बा महिला परप्रांतीय महिला आणल्या गेल्या, त्या महिला द त्या असलेल्या डॉक्टरनी आपल्या सहकारीच्या नावावरती एक सात कोटीची जागा खरेदी केली आणि ती चौदा कोटीला विकली आणि त्या सात कोटीचं कर्ज जिल्हा बँकेने त्यांना दिलेलं आहे. अशा पद्धतीने तिथे येऊन त्या असलेल्या लोकांना दादागिरी करणं स्थानिकांना, आणि त्या स्थानिकांना दादागिरी केल्यानंतर त्या स्थानिक लोकांच्या पाठीमागे उभं राहण्यापेक्षा परप्रांतीयांच्या लोकांच्या पाठीमागे उभं राहण्याचं पालकमंत्र्यांना पसंत केलेलं आहे. पालकमंत्री सर्वच ठिकाणी जिल्ह्यातले आज एक आठवण होते, जे आमचे जुने जिल्हाप्रमुख डी डी देसाई यांनी एक जाहिरात दिली होती की जिल्हा विकणे आहे, ते पालकमंत्री सध्या काम करत आहेत, जिल्हा विकायला पुढे येत आहेत. प्रत्येक ठिकाणी त्यांची असलेली अंतर्गत त्यांची जी असलेली भागीदारी ही सर्व आता जनतेमध्ये आता पसरत चाललेली आहे. मग तो सासोली असून दे की दोडामार्गच्या जागा असून दे, प्रत्येक ठिकाणी डॉक्टर आणि डॉक्टरच्या माध्यमातून त्या ठिकाणी केले जातात आणि त्या माध्यमातूनच डॉक्टरच्या सहकाऱ्यांच्या नावाने कर्ज दिली जातात आणि मोठमोठी कर्ज परप्रांतीयांना दिली जातात. जिल्ह्यातल्या असलेल्या सर्वसामान्य नागरिकांना कर्ज देताना जिल्हा बँकेला त्या असलेल्या नागरिकांना फेऱ्या माराव्या लागतात, पण यांना कर्ज सहजगत्या दिली जातात. त्यांची जर कोटी बिनशेती होत नसेल तर त्या यांना दबाव आणला जातो. त्या ठिकाणी कोणतेही नियम बघितले जात नाही, पण त्या सर्व गोष्टीची माहिती आम्ही गोळा करतो आहोत. ती माहिती गोळा करून आम्ही असलेल्या कोर्टात तरी जाऊ किंवा लोकआयुक्ताकडे जाऊ आणि अशा पद्धतीने जे जिल्ह्यामधल्या असलेल्या गैरधंदे चाललेले आहेत त्याच्यावरती पण पालकमंत्र्याचं दुर्लक्ष चाललेलं आहे. कोणत्याही प्रकारच्या असलेल्या आज गांजा असून दे, चरस असून दे किंवा या व्यसनं, ही तरुण पिढी आता तिथे चाललेली आहे, मटक्यावरती चाललेली आहे, ऑनलाईन जुगारावरती चाललेली आहे, पण पालकमंत्री त्याच्याकडे दुर्लक्ष देत आहेत. एवढंच नव्हे तर पालकमंत्री जिल्ह्यात येतात, हायवेवरून फिरतात, पण हायवेतले खड्डे पालकमंत्र्यांना दिसत नाही. तिथे पाट डोळ्यावर पट्टी बांधलेली आहे. कारण पालकमंत्री कोणासाठी आहे? जनतेसाठी आहे. जिल्ह्यातल्या जनतेचे पालकत्व स्वीकारलं आहे की या परप्रांतीयांचं पालकत्व स्वीकारलं आहे हेच आता कळत नाही. ठेकेदारांना पालकमंत्री कधीच काही बोलणार नाही, कारण पालकमंत्र्यांनी ठेकेदारांकडून पालकमंत्र्यांनी टक्केवारी घेतलेली असल्यामुळे त्यांना कोणत्याही प्रकारचं त्याच्यात सुखदुःख नाही आहे. जनतेचे पैसे आले, आपली दक्षिणा मिळाली की माझं काम झालं, हे पालकमंत्र्यांचं तत्व आहे. आणि अशाच पद्धतीने जिल्ह्यातल्या आज आरोग्याच्या बाबतीत त्यांचेच असलेले बंधू जे शिंदे गटामध्ये आहेत त्यांनी आरोग्याच्या बाबतीत सभागृहात मांडावं आणि पालकमंत्र्यांनी जिल्ह्यात आपल्या कारकिर्दीत एकदाही आरोग्याची बैठक न घे आरोग्याची बैठक घेऊन जिल्ह्यातल्या जनतेचे प्रश्न सोडवत नाहीत, कारण जिल्ह्यातले सर्व पेशंट गोव्याला रिफर करतात असे त्यांचे भाव सांगतात. त्याचप्रमाणे एम एस सी बीच्या बाबतीत पण वीज वितरणाच्या बाबतीत सर्व जनता ठिकठिकाणी आंदोलन करते, तिथे भाजपचे पण कार्यकर्ते आंदोलन करतायत, पण त्या आंदोलनाची दखल पालकमंत्री कधी घेत नाहीत. पालकमंत्री फक्त जनता दरबार आणि काहीतरी जनतेचं काहीतरी करायचं अशा प्रकारचे फार्स करतात, पण जनतेचे प्रश्न सुटले जात नाहीत, जनतेच्या प्रश्नाला न्याय मिळत नाहीत. पालकमंत्री फक्त अशाच ह्या घोषणाबाजी करून, म्हणजे केसरकरांपेक्षा आता पालकमंत्र्यांच्या घोषणा मोठ्या होऊ लागलेल्या आहेत. त्यामुळे पालकमंत्री जिल्ह्याचा विकासाकडे दुर्लक्ष करतायत आणि पालकमंत्र्यांना जे दोन भाऊ ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर त्यांच्यात पोट पोटसुळू काय आला कोण जाणे, पण ह्याच पालकमंत्र्यांनी राज ठाकरेंना आपल्या वडिलांना निवडून आणण्यासाठी सभा घ्या म्हणून सांगा सांगायची पाळी आली होती, निमंत्रण दिलं होतं आणि राज आपले वडील निवडून आल्यानंतर राज ठाकरेंचे आभार मानले. त्या राज ठाकरेंवरती बोलतात म्हणजे किती किती हे राणे कुटुंब कृतज्ञ आहे. जे बाळासाहेबांचे झाले नाहीत, जे शिवसेनेचे झाले नाहीत, ते कोणाचेच होणार नाहीत. त्या जनतेने पण लक्षात ठेवलं पाहिजे, जे निवडून देता ते तुमचे कधीच होणार नाही, ते स्वतःचं आणि स्वतःचं सर्व बघण्यासाठीच करतील. भविष्यात या जिल्ह्यात जे राणेंनी कोणत्याही प्रकारचा कारखाना किंवा कोणत्याही प्रकारचा रोजगाराचा कार्यक्रम आणले नाहीत ते हेही पालकमंत्री असं काही करणार नाहीत. फक्त पालकमंत्री बोल बच्चन आणि बोल बोलका पोपटसारखा बोलत जातात, बाकी काही करत नाही. तर बऱ्याच ठिकाणी एकत्र आले आहेत, कुडाळला आलेत, सावंतवाडीला आलेत, देवगडमध्ये आलेत, प्रत्येक ठिकाणी हळूहळू येणार सर्व एकत्र आणि एकत्र काम करणार असं नाही आहे. त्या त्याचबरोबर जे परप्रांतीय जे बोललेले आहेत त्यांचा बोलवता धनी वेगळा आहे.
त्यांचा बोलवता धनी आज भाजप पक्षाकडची स्क्रिप्ट आहे. जशी नितेश राणेंना आर एस एसकडून स्क्रिप्ट येते, तशीच भाजप पक्षाकडून त्या दोन्ही असलेल्या जे मराठी माणसाबद्दल बोलले त्या मराठी माणसांची चीड अजून हे वाढवत आहेत. त्यामुळे येत्या असलेल्या निवडणुकीत यांना धडा मराठी माणूस शिकवेल.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.